नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पशुपालनाला मुख्य व्यवसाय म्हणून स्वीकारा, डॉक्टर देशट्टीवार. तालुकास्तरीय पशुपक्षी प्रदर्शनीला पशुपालकांचा उत्तम प्रतिसाद. पशुपालकांनो, शेतीला जोडधंदा म्हणून पशुपालन हे न समजता पशुपालनाला मुख्य व्यवसाय म्हणून स्वीकारावा, असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर जगन्नाथ देशट्टीवार यांनी आवाहन केले आहे. पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती Lakhandur व जिल्हा परिषद भंडाराच्या वतीने Lakhandur तालुक्यातील मासड येथे तालुकास्तरीय भव्य पशुपक्षी प्रदर्शनी व पशुपालक मेळाव्याचे आयोजन गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. या पशुपक्षी प्रदर्शनात Lakhandur तालुक्यातील पशुपालकांनी सहभागी होऊन चांगला प्रतिसाद दिला. मेळाव्याचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तथा पशुसंवर्धन सभापती एकनाथ फेंडर यांच्या हस्ते जिल्हा परिषद सदस्या सौ लताताई नरुले यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी पंचायत समिती सभापती पुरुषोत्तम ठाकरे, उपसभापती सौ संजना वरखडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर, जिल्हा परिषद सदस्या श्रीमती रसिकाताई रंगारी, पंचायत समिती सदस्य जितेंद्र पारधी, पंचायत समिती सदस्य सौ निरुताताई सुकरे, सरपंच प्रणय लांजेवार, माजी सरपंच सौ सविता लेदे, सरपंच वर्षाताई कोरे खैरी घरतोडा, आकाश न्यूजचे मुख्य संपादक निषाद लांजेवार, पोलीस पाटील ब्राह्मणकर, हरगोविंद नखाते, विलास नरुले, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर जगन्नाथ देशट्टीवार, सहाय्यक आयुक्त doctor Ashwini Chaudhari, doctor Pravin Sonawane, doctor Sonkusare प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते. प्रारंभी मेळाव्याचे उद्घाटन आणि गोमाताचे पूजन करण्यात आले. यावेळी पाहुण्यांनी पशुपक्षी प्रदर्शनीला भेट दिली. प्रास्ताविकातून जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर देशट्टीवार यांनी प्रदर्शनी संदर्भात भूमिका स्पष्ट करताना म्हटले की, पशुपालकांनी पशुपालनाला मुख्य व्यवसाय समजून काम करावे. तर डॉक्टर अश्विनी चौधरी यांनी विभागाची सविस्तर माहिती विशद केली. यावेळी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. पाहुण्यांच्या हस्ते पशुपक्षी प्रदर्शनीत विविध गटातील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाच्या विजेत्या पशुपालकांना आकर्षक बक्षिसे व प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी पशुधन विकास अधिकारी doctor Pravin Sonawane, doctor Prashant Chaudhari, doctor Snehal Wasnik, doctor Akshay Adkine, Shri V R Girbunje, C C Upvanshi, R S Manwar, S R Goswami, G F Pawar, K B Bhivgade, C M Bhoyar, D P Gawande, A R Lothe, M G Brahmankar यांनी सहकार्य केले. संचालन भूषण चेटोले यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर अडकणी यांनी केले.